श्रीराम जय राम जय जय राम श्री राम जय राम, राम, राम। सहा ऑक्टोबर सच्चिदानंद परमात्म्याला सगुणाच्या आधारानेच पाहता येईल परमात्मा पा सच्चिदानंद स्वरूप आहे हे जरी खरे तर ते स्वरूप आधाराशिवाय आपल्याला पाहता येणार नाही आपण भगवंताला सगुणात पहावे तेव्हाच त्याच्या विभूतीचे आपल्याला आकलन होईल म्हणूनच समर्थांनी निर्गुण ओळखून सगुणात राहावे असे म्हटले आहे सत्य हे शांत आणि आनंदमय असले पाहिजे हेच भगवंताचे मूळ स्वरूप आहे ही सर्व सृष्टी भगवंतानेच उत्पन्न केली असून तिच्यामध्ये तो व्यापून राहिला आहे अर्थात सर्व सृष्टी आनंदमय असली पाहिजे आनंदमय असूनही ती तशी दिसत नाही हा भ्रम आहे डोळ्याच्या आत पाहण्याची शक्ती नसेल तर बाह्य डोळा असूनही दिसत नाही परंतु आत मध्ये शक्ती असली तरी ती आहे असे बाह्य डोळ्याशिवाय कळत नाही त्याचप्रमाणे सगुण आणि निर्गुण यांचा संबंध आहे सत्य हे अखंड टिकणारे आहे म्हणून ते शांत आहे ते शांत आहे म्हणून सनातन आहे ते शांत आणि सनातन आहे म्हणून त्याच्याच ठिकाणी समाधान आहे कारण अशांततेमध्ये आनंद असणे शक्य नाही म्हणून सत्य हे परमात्म स्वरूप होय परमात्मा रूपी सत्य हे व्यावहारिक भाषेत सांगितले पाहिजे पण व्यावहारिक सत्य मात्र निराळे असते ही सृष्टी भगवंताने निर्माण केली आहे म्हणून तिच्यामध्ये सर्व ठिकाणी भगवंताचे अस्तित्व असले पाहिजे याचा अर्थ असा की प्रत्येकामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा असा एक गुण आहे हा गुण म्हणजे जगण्याची हौस होय सर्वांना शांती मिळावी हाच भगवंताचा हेतू आहे ही शांती परिस्थितीवर अवलंबून नाही शांती एकपणात आहे वैतात नाही एकामध्ये ज्याचे मन गुंतले त्याने आपले मन भगवंताकडे ठेवले त्यालाच शांतीचा लाभ होतो मग त्याची इतर परिस्थिती कशी असो प्रपंचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे खास आणि त्याकरिता त्याच्या नामाचे अनुसंधान हे एकच साधन आहे भगवंताला पाहायचे असेल तर आपल्यालाही तसे व्हावे लागते सत्व गुणात भगवंत असतो तेव्हा आपण त्या मार्गाने जावे आजारी माणसाला तीन गोष्टी कराव्या लागतात कुपथ्य टाळणे आणि औषध घेणे त्याचप्रमाणे तीन गोष्टी कराव्या लागतात मुख्य ध्येय प्राप्ती त्याच्या आडजीन ते कुपथ्य दुसंगती अनाचार अधर्माचरण भाषण द्वेष मत्सर वगैरे त्याचा त्याग करावा परमात्मा प्राप्तीला जे सहाय्यक पोषक सत्संगती सद्विचार सदग्रंथवाचन आणि सदाचार ते पथ्य ते सांभाळावे आणि अखंड नामस्मरण करणे हेच औषध सेवन होय जय जय रघुवीर समर्थ आजचे वाक्य आनंद रूप परमात्मा मिळवण्यासाठी सगुणोपासना पाहिजे